लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिवरडोल येथे जलजीवन मिशन अंतर्गत 70 लाख रुपयांचे काम अर्धवट अवस्थेत. पिवरडोल येथे 70 लाख रुपयांच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम अर्धवट अवस्थेतच. यवतमाळच्या झरीजामणी तालुक्यातील पाटणबोरी येथून 4 किलोमीटर अंतरावरील पिवरडोल जलजीवन मिशन अंतर्गत 70 लाख रुपयांच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम उभारण्यात आलं. मात्र अख्खा उन्हाळा जाऊन सुद्धा येथील जनतेला शुद्ध पाणी प्यायला मिळालं नाही. गेल्या 2 वर्षापासून बांधकाम करून अर्धवट अवस्थेत असून पाण्याची टाकी लिकेज आहे. तसेच अजूनही कलरिंगचं काम सुद्धा झालं नाही. गावातील सिमेंट रस्ते फोडून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली, मात्र रस्ते सुद्धा बुजवण्यात आले नाहीत. रस्त्याने पायवाट व मोटरसायकल सुद्धा बरोबर चालता येत नाही. वारंवार बांधकाम विभाग अभियंता यांना सरपंच, उपसरपंच यांनी फोनद्वारे संपर्क साधला असता दुर्लक्ष करत असून संबंधित ठेकेदार व अभियंता यांच्या साटेलोटे आहे की काय असे उडवाउडवीची उत्तर देतात. पाण्यासाठी 2 बोरवेल खोदण्यात आले, मात्र त्या ठिकाणी विद्युत पुरवठा पुरवण्यात आला नाही. पाण्याच्या टाकीचे बांधकाम अर्धवट अवस्थेत, गावात नळ कनेक्शन पुरवण्यात आलं नाही व नळ योजना घरोघरी पुरवण्यात आली नाही. एकीकडे लाखो रुपये खर्च करून जनतेला पाणी पुरवठा करण्यात आला नाही. आता पावसाळ्याचे दिवस आले असून जनतेला गढूळ पाणी प्यावं लागतंय. तरी या भागचे आमदार, जिल्हा परिषद प्रतिनिधींनी या गावाकडे लक्ष वेधून 70 लाख रुपयांच्या पिण्याच्या पाण्याची टाकी व पाण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी येथील जनतेकडून मागणी होत आहे.
नमस्कार भाऊ.
नमस्कार जी.
नाव काय आहे तुमचं?
मी मोहन केशवराव गुरनुले, ग्रामपंचायत पिवरडोल उपसरपंच.
अच्छा. पाण्याची टाकीचं काम किती वर्षापासून चालू आहे?
पाण्याच्या टाकीचं काम 2022मध्ये सुरू झालं होतं आणि कमीत कमी 2 वर्षे होत आहे, पण टाकी अजून लिकेज आहे आणि कलरिंगसुद्धा झालेली नाही. रस्ते पूर्ण फोडून ठेवलेले आहे. अजून जिथे बोर मारली तिथे देवीकडे बोर मारलेले, पाण्याचा स्रोत तिथं जास्त आहे म्हणून इंजिनियरनं सांगितलं.
कुठं? कुठं?
तिथं बोर मारल्या, पण तिथून आजपर्यंत अजून लाईन गेलेली नाही आणि लोकांना पाणी पिण्यास अजून नळ कनेक्शन दिलेले आहे, पण पाणी त्या नळाला आलेलं नाही.
ग्रामसेवक कोण आहे?
ग्रामसेवक सोनलताई वानखेडे मॅडम आहे.
हां. टाकीचं काम सुरू होतं तेव्हा कोण होतं आहे?
राहुल राऊत सर होते.
अच्छा.
आणि त्याच्या अगोदर तांडेकर साहेब होते.
हां.
2-3 ग्रामसेवक गेले, परंतु काम अजून पूर्णतः झालेलं नाही.
किती वर्षापासून चालू आहे टाकीचं काम?
2 वर्षे झाले साहेब.
हो का?
2 वर्षे झाले. आमदार साहेब याकडे लक्ष देत नाही आहे. टाकीचं काम त्यांनी करावं. रस्तेसुद्धा दिलेले नाही. रस्त्याचे सुद्धा अर्ज त्यांना दिलेले आहे मी.
आमदार साहेबांनी?
आमदार साहेबांना.
अच्छा.
रस्तेसुद्धा दिलेले नाही. कधी गावामध्ये येत नाही.
इंजिनियर आला होता का टाकीच्या कामाने?
हां.
इंजिनियर आला होता का?
इंजिनियर दोन वेळा आले.
हां.
वारंवार इंजिनियरला फोन करून सांगत असतो की रस्ते तरी सुद्धा आम्हाला करून द्या, पाणी नाही आलं तर चालते, पाणी पण आणून दिलं तर फारच चांगलं आहे. यांची समस्या पूर्ण या लोकांची म्हणजे होऊन जाते बा.
समस्या आहे तशी.
हे लोक पाण्यापासून व्यवस्थित नाही आहे, यांना पाणी पुरवठा होत नाही, यांनी दुसऱ्याच्या इथून पाणी आणत आहे.
पाण्याची व्यवस्था खूप गरजेचं आहे.
वावरातून, शेतातून.
जिथं वाघ खाला तिथं संडास नाही आम्हाला. आम्ही जातो धुडामध्ये संडासले. संडास आले की मने दाबून दिले, दिलेच नाही.
पुन्हा आलं तर बायाने एखाद्या खाऊ दे ना.
हो, खाल्ले तर खाऊ द्या.
काय नाही.
संडास बाथरूम भेटली नाही का तुम्हाला?
नाही नाही, दिलेच नाही आम्हाला. 200 200 रुपये खाऊन बसले, आम्हाला 1 रुपयाचं संडास आलं नाही.
नावाने नेलं, काहीच नाही.
हो का?
हो.
काय तुमचं?
वनमाला तुळशीराम पेटकुले.
कुठं राहता?
पिवरडोल.
टाकीचं काय प्रॉब्लेम आहे?
लिखित आहे टाकी, पाणीचे काही व्यवस्था नाही आहे. 2 वर्षे झाले त्याच्यात.
त्याच्यापासून कवाच नाही.
हां, कवाच नाही. आम्हाला पाण्याची गरज आहे.
उन्हाळ्यात भेटलं का पाणी पियाले?
नाही नाही.
नाही प्याले.
कुठून आणत होतं पाणी?
त्याच्या त्याच्या घरून आणून पाणी आम्ही पेले.
आम्ही त्याच्या घरून पाणी भरत आहो.
सरपंचने सांगले का?
हा,
हो, सांगितलं,
सांगितले, त्यानं काय
सांगितले, काय
दुर्लक्ष करते.
कारवाई केले नाही.
केले नाही.
नळ दिले, नळ ज्याच्या जागी तुटून गेले, फुटून गेले.
फुटून गेले.
काय आतापर्यंत योजना आली नाही.
रस्ता निकाल.
सिमेंट रस्ता
टाकीकडे आले होते का इंजिनियर?
दिसले तर नाही आम्हाला.
हां,
पतच नाही.
आले होते.
आले का नाही आले पतच नाही.
ठेकेदार कोण होता?
नाही.
हां, ठेकेदार, टाकीचा ठेकेदार कोण होता?
ठेकेदार. माहित नाही.
कोणीच नाही आले.
कोणी नाही, पतच नाही येता.
किती वर्षापासून बांधकाम सुरू आहे?
2 वर्षे झाले.
2 वर्ष झाले.
तरी पण सुद्धा पाणी उन्हाळ्यात पियाला नाही भेटले तुम्हाला.
पाण्यात उडाले पाणी नाले, रस्ते सारे फोडून आम्ही
कुठून आणता पाणी तुम्ही?
पाणी
आम्ही असे
गावातून आणत
आम्ही गावातून जातो,
कोणाच्या घरी
होतो.
कोणाच्या हे वावरातून जातो,
बोर असेल त्याला दोन गुंड मागून व्यवस्था केली आम्ही.
केले आम्ही रस्ते.
पिवऱ्यापासून नदीपाशी जातो आम्ही पाणी आणायला.
आता तर 6 दिवस पाणी बंद न होत.
गाड्या बंद, गाड्या आणणं
कोण दोन गुंड चार गुंड पाणी दिलं ते वापर केले. आता 2 दिवस आंघोळ करायचं, 2 दिवस नाही करायचं, बगर आंघोळीनं राहायचं, प्याले पाणी नाही हाय आम्हाला.
वापर नाही करायचं, वावरातून पाणी घ्यायचं, पाणी नाही राहतं.
मुद्दा योजना करते का नाही सरपंच पाटलं का नुसतं इलेक्शनसाठी भांडते यायनं, दुसरं कासाठी भांडत.
पाटील अध्यक्ष मग आमदार साहेब आम्हाला काही पाण्याची व्यवस्था देऊ शकत नाही आहे. आम्हाला रोड निकाल फोडफाड केले, रस्ता काही चालता येत नाही. आम्ही तर अपंग बाई आहो. पाणी भराची काही व्यवस्थाच नाही आहे आम्हाला.
आमदार साहेब येते का गावात?
आमदार साहेब जेव्हा ज्या मुलाला वाघ खाल्ले अवी नसले त्याच वक्ती आमदार साहेब आमच्या गावात पाय पिवरडोलमध्ये पडला.
एक वेळा पिवऱ्याच्या झाडावर ते परवा.
हा.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.